रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे सहाशे वाहनांमधून अंदाजे बारा हजार पाचशे क्विंटल नवीन लाल कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज जामखेड एरियातला कांदा दोन हजार आठशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर पुणे एरियातला कांदा दोन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर नवीन बटाटे एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मुंबई येथे एकशे आठ कांदा गाड्यांची आवक सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. गरवी कांदा काही लॉट दोन हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा साईज कांदा दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवा लाल नाशिक कांदा सुपर दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवा कांदा गुजरात, मध्य प्रदेश तसेच इंदूरचा कांदा हा मीडियम एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोळा माल दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा कांदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैदराबाद येथे एकशे वीस गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे दोन हजार आठशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार आठशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत हैदराबाद येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.